नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आहे शनिवार, माझा सुट्टीचा दिवस. तर चला आज बनवूया नाश्त्याला इन्स्टंट असे रव्याचे अप्पे. तर या ठिकाणी मी 3 वाट्या रवा घेतलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये जर तुमच्याकडचा रवा जाड असेल तर तुम्ही तो मिक्सरला लावू शकता. नंतर 4 ते 5 चमचे दही घातलेलं आहे आणि पाणी घालून आता हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. रवा मिक्सरला लावून तो थोडा बारीक करू शकता तुम्ही, जाडसर रवा असेल तर. आपल्याला रव्यासाठी भरपूर पाणी लागणार आहे भिजवायला, कारण रवा पाणी सोक करून घेतो आणि ते भिजायला मुरायला त्याला भरपूर पाणी लागते. परत पाणी घालून घेऊया थोडं आणि हे एका बाजूला अर्धा तासासाठी ठेवून घ्यायचं आहे, कारण दही असल्यामुळे ते थोडं मुरलं पाहिजे. त्यानंतर आपण बनवूया चटणी, हिरवी चटणी अप्प्यासोबत खायला. इथे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं आणि याची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. कढीपत्ता घालायचा आहे आणि आता ही पेस्ट करून घ्यायची आहे, चटणी बारीक करायची आहे. बघा छान मस्त अशी झालेली आहे चटणी. आता या चटणीमध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि याला तडका देणार आहोत. बघा छान झालेली आहे चटणी. तडकामध्ये आपण तेल घेतलेलं होतं तडका पॅनमध्ये, त्यानंतर मोहरी घातलेली, थोडंसं हिंग घातलेलं आहे, एवढंच आपल्याला घालायचं आहे, कारण चटणीमध्ये आपण कढीपत्ता, जिरे असं सगळे साहित्य घातलेले आहे. मस्त असा तडका झालेला आहे चटणीला. बघा हिरवी चटणी दिसत आहे आपली, कारण सांबार आणि हिरवी मिरची असल्यामुळे. तर इथे आपण बारीक कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता असं सगळं बारीक बारीक चिरून घेतलेलं होतं आणि याचासुद्धा आपल्याला तडका करायचा आहे. इथे आपण तेल घेतलेलं होतं, त्यानंतर मोहरी, जिरे घालून घ्यायचं आहे आणि कांदा जे आपण कापून ठेवलेलं सगळं साहित्य, कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो सगळं टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपण नंतर टाकून घेणार आहोत, पहिले टोमॅटो आणि हे सगळं साहित्य 5 ते 10 मिनटासाठी आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. म्हणजे हे शिजले तर अप्प्यामध्ये नंतर आपल्याला म्हणजे खाताना असं कच्चं वाटणार नाही. त्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा हे आपलं झालेलं आहे आणि आता या मिश्रणामध्ये रव्याच्या हे अर्धा तासानंतर आपल्याला हे मिश्रण तयार झालेलं आहे असं हे यामध्ये घालून घ्यायची आहे. मस्त कलर दिसत आहे, हिरवा, लाल आणि पांढरा. बघा हे एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण अप्प्याचं पात्र गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये मी तेल घालून घेते आणि परत गरम करायला ठेवणार आहे. आणि इथे आता इनो घेणार आहे मी आणि एक पॅकेट इनो इथे मी या मिश्रणामध्ये घालणार आहे आणि छान पूर्ण एक म्हणजे एकत्र करून घ्यायचं आहे. एकही इनोचा असा म्हणजे गुठळी राहता कामा नये, नाहीतर त्याच्याने अप्पे लाल होतात. तर बघा, एकत्र करून घ्यायचं आहे मस्त असं. हे झालेलं आहे आणि आता आपलं तेल गरमसुद्धा झालेलं आहे. इथे आपण आता एक एक चमच्याच्या साहाय्याने असे अप्पे घालून घेणार आहोत. अप्पे घालताना पहिले कडेने घाला, त्यानंतर मध्ये घाला, कारण मध्ये जास्त गरम झालेलं असतं हे पात्र, त्याच्यामुळे ते जळतात लवकर. तर बघा, आपण याप्रमाणे घालून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवू, ते 10 ते 15 मिनटासाठी शिजू द्यायचे आहे. एका बाजूने झाल्यानंतर ते दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आणि थोडंसं तेलाचं थोडं थोडं थेंब सोडून घ्यायचे आहे त्याच्यावर. बघा, मस्त फुगलेले देखील आहेत. इन्स्टंट आहेत, केव्हाही बनवून खाऊ शकता तुम्ही. त्यासाठी आदल्या दिवशी भिजत टाकायची किंवा म्हणजे तांदूळ वगैरे जसे आपण मिक्स डाळीचे करतो तशी काही गरज भासणार नाही. मस्त अशी चटणी आणि अप्पे आपले तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी, झटपट रेसिपी ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट नक्की करत जा. Thank you.